राहिले आई?
अगं, तयारी करते. ख्रिसमस आला ना, मग जरा व्यवस्थित तयारी केली पाहिजे छान अशी.
मग या ख्रिसमसला तुम्ही पाळणा तयार केला की नाही?
केला ना ग, पाळणा पण तयार केला. मी पाळण्यासाठी रेडी आहे.
मग कधी बोलून दाखवताय?
हे काय, आता लगेच पाळणा बोलणार. मारेच्या पोटी पवित्र आत्माला, मारेच्या पोटी पवित्र आत्माला, गाईच्या गव्हाणी येशू जन्माला, जुबाळा जुजू रे जू. गाईच्या गव्हाणी येशू जन्माला, जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी आनंद झाला, दुसऱ्या दिवशी आनंद झाला, बेतमी नगरीत येशू राजाला, जुबाळा जुजू रे जू. बेतमी नगरीत येशू राजाला, जुबाळा जुजू रे जू. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, उठा बायानो सुटुडा वाटा, जुबाळा जुजू रे जू. उठा बायानो सुटुडा वाटा, जुबाळा जुजू रे जू. चौथ्या दिवशी दुमदुमली नगरी, चौथ्या दिवशी दुमदुमली नगरी, येशूला पाहायला राजांची स्वारी, जुबाळा जुजू रे जू. येशूला पाहायला राजांची स्वारी, जुबाळा जुजू रे जू. पाचव्या दिवशी गाई मेंढर झाले गोळा, पाचव्या दिवशी गाई मेंढर झाले गोळा, येशूला पाहायला संतांचा मेळा, जुबाळा जुजू रे जू. येशूला पाहायला संतांचा मेळा, जुबाळा जुजू रे जू. सहाव्या दिवशी सहावा रंग, सहाव्या दिवशी सहावा रंग, येशूला पाहायला सैना झाली दंग, जुबाळा जुजू रे जू. येशूला पाहायला सैना झाली दंग, जुबाळा जुजू रे जू. सातव्या दिवशी सातवी केली, सातव्या दिवशी सातवी केली, बेतमी नगरी पवित्र झाली, जुबाळा जुजू रे जू. बेतमी नगरी पवित्र झाली, जुबाळा जुजू रे जू.
आठव्या दिवशी मंदिरी नेले, आठव्या दिवशी मंदिरी नेले, बाळा येशूई नाव ठेविले, जुवाळा जुजू रे जू. बाळ येशूई नाव ठेविले, जुबाळा जुजू रे जू. नव्या दिवशी सुगंधा केवडा, नव्या दिवशी सुगंधी केवडा, लिंब नारळ पाण्यात सोडा, जुबाळा जुजू रे जू. लिंब नारळ पाण्यात सोडा, जुबाळा जुजू रे जू. लिंब नारळ पाण्यात सोडा, जुबाळा जुजू रे जू. लिंब नारळ पाण्यात सोडा, जुबाळा जुजू रे जू.